साथींनो, आज आपण माणसाच्या मनोव्यापाराबद्दल समजून घेणार आहोत. माणसाचं मन प्रचंड चंचल असतं. आत्ता या ठिकाणी असेल तर क्षणात भलत्याच दुसऱ्या विषयात गुंतलेलं असतं. त्याला कितीही ठिकाणावर आणायचं म्हटलं तरी ते मूळ विषयाकडे येतच असं नाही. जगातल्या सगळ्या घटना, अनुभव, सुखदुःख यांचं मूळ असतं ते मनातच. माणसाचं जगणं हे मनाभोवतीच घुटमळत असतं. किंबहुना माणसाच्या आयुष्यात अनुभवास येणाऱ्या घटना, प्रसंग, त्यातले चढ उतार, संवेदना या खरं तर बाह्य जगापेक्षा मनाच्या मंचावरच घडणाऱ्या जास्त असतात. जागृत अवस्थेत माणूस सतत विचार करत असतो. एकाच वेळी त्याच्या मनात स्वतःबद्दल, इतराबद्दल, कौटुंबिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक, सांस्कृतिक स्थित्यंतराबद्दल वेगवेगळे विचार सतत येत जात असतात. या सगळ्या विचारांचं चलनवलन त्याच्या मानसिक तसंच शारीरिक स्वास्थ्यावर परिणाम करणारं असतं. त्याचे राग, लोभ, हर्ष, विषाद, उद्विग्नता, चीड, दुःख अशा सगळ्या भावभावनांचा गुंता त्याच्या मनाला वेढून असतो. त्या त्या भावनानुसार त्याचं वागणं, बोलणं, कृती करणं ठरत असतं. त्या भावनांचं नियोजन तो किती आणि कशा प्रकारे करू शकतो यावर त्याचं व्यक्तिमत्व घडतं वा बिघडत असतं. एकच माणूस एकाच प्रकारच्या घटनेला वेगवेगळ्या वेळी आणि वेगवेगळ्या संदर्भात भिन्न प्रकारे रिॲक्ट होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला समजलेला माणूस अकस्मात आपल्याला अनोळखीही वाटू शकतो. माणसाची सुखदुःख ही तात्कालिक असतात. जीवनाचं रहाटगाडगं अखंड फिरत असतं. त्यात चढ उतार होत असतात. मानवी मन त्यात गुंतून पडतं आणि फरफटत जातं. हा सगळा गुंता बाहेरून तटस्थपणे पाहणाऱ्याला कळून येतो, पण त्या माणसाच्या भावभावना, त्यातले पेच, त्याची सोडवणूक त्या त्या व्यक्ती आपापल्या परीनं करत असतात. कधी त्यातून ही माणसं सही सलामत सुटतातही, बाहेरही पडतात, तर कधी त्या संकटाने खचून ढासळतात, संपतात. जर आपल्याला हे ढासळायचं बंद करायचं असेल तर आपल्याला वैज्ञानिक दृष्टिकोन अंगीकारणे आवश्यक आहे.